तर हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. मी वृषाली कदम तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर आता सकाळचे वाजलेले आहेत साडेनऊ आणि माझा नाश्ता करत आहे. आजकाल मला खूप छान छान हेल्दी गोष्टी खाऊ वाटतात. बघा मी नाश्त्यात काय घेतलंय सगळं, काकडी, गाजर, बीट आणि ॲपल असं सगळं घेतलंय. बाकीचा कुठलाच नाश्ता मला करू वाटत नाही, मला हेच खाऊ वाटत होतं, सो मी हेच घेतलंय. तर घरातली बऱ्यापैकी सगळी कामं झालीत, फक्त झाडलोट राहिली, ते करणार आहे आणि लगेच हॉटेलवरती जाणार आहे, कारण हॉटेलवरती खूप महत्त्वाचं काम आज मला आलेलं आहे. आणि आद्याला पण खाऊ पिऊ घातले ना, आद्याला एकदा हे जा तिकडे तू पॅन्ट नाही घातली, आद्याला एकदा जरा हॉस्पिटलमधून दाखवून आणायचं आहे, कारण तिला थोडंसं पोट दुखतंय त्यामुळे. तर भेटूयात थोड्या वेळाने नाश्ता केल्यानंतर मग.
काकडी काकडी आणि बीट, गाजर आणि ॲपल.
तर माझं सगळं घरचं काम आवरून चालत चालत आम्ही हॉटेलवरती चाललोय, कारण विकी अजून जिमवरून आला नाही आणि मला खूप महत्त्वाचं काम आहे. मगाशी तुम्हाला मी सांगितलं हॉटेलवरती. तर चला, शाळा बुडली कारण तिचं पोट दुखत होतं आहे ना आद्या, नाही आता नाही दुख, आता दुखायला लागलं काय. चल चल चल. त्यानंतर ना गेल्या गेल्या बघितलं तर एवढा असा भांड्याचा ढीग पडला होता. बघा हे तीन ते काय बोलतात टप असे भरलेले आहेत आणि किचनची वेगळी भांडी. आणि मी खूप टेन्शनमध्ये आली होती. मी थोडीफार भांडी घासली. त्यानंतर या राणी मावशी आल्या, जे की त्यांचं काम नाही आहे हे, पण त्या मला मदत करू लागल्या, कारण त्यांना म्हटलं किचनची भांडी तुम्ही घासा, कारण किचनची भांडी सगळ्यात घासणं म्हणजे मुश्किल टास्क असतो. एवढी चिवट चिकट भांडी असतात ना ती, त्यामुळे त्यांना म्हटलं तुम्ही ती घासा आणि बाकीची मी घासते. माझी तीन टप होईपर्यंत त्यांची किचनचीच भांडी चालली होती, कारण ती किचनची भांडी घासायला एवढी म्हणजे मेहनत लागते आणि कष्ट लागतात ना, त्यामुळे माझी खरंच खूप जास्त मेहनत झाली. नाही तर माझा अख्खा दिवस मला वाटतं ह्या भांड्यातच गेला असता. पण बारा वाजेपर्यंत, बारा सव्वा बारा वाजेपर्यंत माझी ही सगळी भांडी घासून झाली. आणि मला काय एवढं नवल किंवा कौतुक वाटत नाही की मी एवढी सगळी भांडी घासली, ती पण हॉटेलवरची, कारण याच्या आधी विकीने सुद्धा एकदा भांडीवाले आले नव्हते आणि अचानकच भांडी पण संपत आली होती, फुल गिऱ्हाईक चालू होता, त्यामुळे विकीसुद्धा भांडी घासायला बसला होता. आणि त्याच्या आधीसुद्धा पप्पा एकदा, म्हणजे आम्ही इथे नव्हतो तेव्हा इथं हॉटेलमध्ये, तेव्हा पप्पांनी सुद्धा हे कामे केलेले आहेत. त्यामुळे कुठल्याही धंद्यात पडायचं, धंदा करायचा म्हणल्यानंतरनं ही कधी ना कधी कुठली ना कुठली कामे धंद्यातली प्रत्येक काम करावं लागतंच. आणि मला एक आता एक अनुभव आलेला आहे, एक्सपिरियन्स आलेला आहे की जेव्हापासून मी हॉटेलच्या बिझनेसमध्ये पडले, स्टाफ एखादा नसला की आपल्यालाच पुढाकार घेऊन सगळं करावं लागतं. आता कटिंगवाला नसल्यावर कटिंग करावी लागते, जसं की ग्रेव्ही करायला कोण नसलं की ग्रेव्ही करावी लागते, चपाती भाकरीला कोण नसलं की चपाती भाकरी करावी लागते, झाडलोट करायला कोण नसलं तर झाडलोट करावी लागते. आणि आता भांड्याची वेळ, भांडी घासायची पण वेळ आलेली आहे. म्हणजे मालक बनणं सोपं नसतं, मालक म्हणजे मालकाला सगळंच करावं लागतं. कामगार आपल्याला बोलू शकतो की तुम्ही मला याच कामाचे पैसे देता त्यामुळे मी दुसरं काम करू शकत नाही, पण मालक कोणालाच काहीच बोलू शकत नाही, मालकाला करणं भागच असतं धंदा करायचा म्हणल्यानंतर. आणि कामगार लगेचच म्हणतात की तुम्ही आम्हाला ह्या कामाचे पैसे देता त्यामुळे आम्ही दुसरं काम काय करू शकत नाही. त्यामुळे मालकाला करणं भागच असतं ते सगळं. धंदा करणं सोपं नसतं, इतके प्रॉब्लेम्स असतात त्यामध्ये, चारी बाजूने सगळं लक्ष ठेवावं लागतं आणि रोज काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतच राहतात. आता सकाळी मला भांडीवाल्या मावशींचा जेव्हा फोन आला की ते येणार नाहीत, तेव्हा मी थोडीशी मेंटली डिस्टर्ब झाली. त्यानंतर मनानं मनाचीच तयारी केली की आपल्यालाच घासायची आहेत ही सगळी भांडी. त्यामुळे मी मनाची तयारी केली, त्यामुळे मला आल्यानंतर मी लगेचच कामाला लागले आणि एवढं काही मला वाटलं नाही. एक्स्ट्राचं क्लिनिंग पण तिथलं केलं. सो आता खूप माझे कपडे ओले झाले, बदलायला जावं. चला हा जाऊया, चला हा जाऊ, चल चला. आतमध्ये घ्यायचं का हात पाय?
द्या चल.
मग त्यानंतर घरी न जाता आद्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो, कारण ती पोट दुखते असं कालपासूनच बोलत होती. मग म्हटलं जंत वगैरे झाले असेल तर त्याचं औषध देऊन टाकूयात म्हणून. आज तिची स्कूल पण बुडली होती, त्यामुळे तिला घेऊन दवाखान्यात गेलो. त्यानंतर ना मग हॉटेलवरती तसंच आलो आणि माझे फॉलोअर्स एक भेटायला आले, मग त्यांना भेटले. तर मी साडेचार वाजता घरी आलो आणि घरी आल्यानंतर ना आद्या किरकिरच घालत होते. मग तिला झोपेतून उठवलं, झोपलेली होती, तिची झोपमोड झाली त्यामुळे किरकिर घालत होती आद्या. त्यानंतर अजून फ्रेश व्हायचं राहिलंय बरं का, फक्त ड्रेस वगैरे चेंज केला आणि मग त्यानंतर ना थोडीशी पेटपूजा केली. सकाळची खिचडी परतली होती, साबुदाणा खिचडी आद्याला स्कूलला जायचं म्हणून. तर आद्यानं सकाळी नाश्त्यात खाल्ली होती, परत ती तशीच मी डब्यात भरून ठेवली होती, सो तीच होती, मग ती खाल्ली. आणि आद्याला आपण चारलं, म्हणजे आद्या खातीये तिच्या हाताने मोबाईल बघत बघत. तर आता फ्रेश व्हायचं आहे. आणि मी हा जो नाईट सूट घातलेला आहे तो पण मी आत्ता जस्ट मला पार्सल रिसीव्ह झालं दुपारी, त्यामुळे मी आत्ता ट्राय करून बघत होते. तर हा माझा ना आद्याचा पण खूप छान आला, तुम्हाला दाखवते. हो दाखव आधी, मी पाणी देते. उभं राहा, इकडे उभं राहा, इकडे इकडे पप्पा झोपलाय दिसेल, इकडे उभं राहा, इकडे उभं राहा, इकडे इक नीट आद्या व्यवस्थित इकडे. हां मग हा थोडासा जो शर्ट आहे ना तो थोडासा मोठा होते, पण खूप सुंदर आहे. आवडलं तुला? हँड्सअप कर, हँड्सअप. खूप सुंदर आहे, तर तिला पण आवडला, मला पण माझा खूप छान आवडला. खूप सुंदर असं मटेरियल आहे याचं. ते नको पिऊ ना, तिथं बिसलरी आहे त्यातलं पिना. आणि काल आद्याला हे सरप्राईज भेटलेलं आहे गाडीचं. कोणी आणली तुला गाडी?
पप्पानी.
तुला सरप्राईज भेटलं ना? तुला माहित होतं का गाडी आणली आहे म्हणून? कधी माहित होतं? आपण घरात आल्यावरच आपल्याला कळलं ना. आम्ही अकरा साडे अकरा वाजता घरात आलो हॉटेलवरून. सॉरी हॉटेलला नव्हतं गेलो मी, काल देवीचं विसर्जन होतं, सो मग तिकडेच गेलतो पिंपऱ्यात. तिकडून अकरा साडे अकरा वाजता आलो आणि घरात बघते तर काय गाडी आहे का नाही आद्या? मग तुला आवडली होती का? पण आम्हाला म्हणजे मला नव्हतंच माहीत, विकीला माहीत होतं. पण विकीला वाटलं होतं की ती खूप तिची रिॲक्शन खूप भारी असेल, पण तिची न्यूट्रल एकदम रिॲक्शन होती, काहीच रिॲक्शन दिली नाही तिनं. पण तिला खूप दिवस झाला अशी गाडी हवी होती. हा ना आद्या? हाय ना आद्या? आद्या तुला खूप दिवस झाला अशी गाडी हवी होती ना? हम्म ती मग्न झाली आता मोबाईलमध्ये. तिनं आता जेवण केले आणि सगळं खाली सांडले, तर ते आवरते. मस्तपैकी चहा ठेवते. विकी तिकडे झोपलाय आणि मग भेटू. काय मला नाही कोण.
ठीक आहे, मग पप्पा गेल्यावर आपण कॅडबरी खायला जाऊ, कॉफी प्यायला जाऊ. <laughs> चला
चला.
सहा वाजले, उठायचं मला आता बस.
ए, मी सोपं किती.
<laughs> पप्पी कसली पप्पी? फ्रेश होऊ दे, मी फ्रेश झाली नाहीये. आणि तू पण फ्रेश झाली तरी पण तू खूप गोरी आहेस ग, है ना?
माझं पोट दुखतंय.
औषध दिलंय मगाशी, आता संध्याकाळी द्यायचं झोपताना. त्यानंतर ना विकी उठलाच, कारण त्याला हॉटेलला जायचं होतं आज लवकर. त्यामुळे उठलं उठलं त्याला भूक लागली होती. म्हणलं आता चहा वगैरे करण्यापेक्षा म्हणलं पोटभर असं नाश्ताच करते, म्हणजे शिरा केला. म्हणलं आद्या पण खाईल. त्यानंतर देवपूजा पण करायचीच होती, म्हणलं देवाला पण नैवेद्य दाखवून होईल. मग श छान शिरा केला, विकीने खाल्ला, देवाला नैवेद्य केला, दिवाबत्ती वगैरे केली. त्यानंतर मी फ्रेश झाली.
मस्त फ्रेश झाली आता आणि मला वाटणापासून सगळी तयारी करायची. विकी गेलाय चिकन आणायला, सो मग त्याचीच तयारी करायची. बघू तो चिकन आणतो का मटण आणतोय. मी तर त्याला चिकनच सांगितले, कारण मला चिकन जास्त आवडतं आणि आद्याला सुद्धा चिकनच आवडतं. मी त्याला म्हणलं की मटण आणण्यापेक्षा चिकनच आण. सो <clears throat> बघूयात. मला आता इथलं थोडंसं किचनवरचे भांडे वगैरे ते आवरते आणि पहिली वाटण करायला घेते. तर चला. स्टिकर आहेत ना, ते ऑनलाईन मागवले होते मी आणि त्यातला एक स्टिकर सारखाच पडत होता. सो आद्याने ते चिटकवलं इथे. हे बघा, असे चिटकवायचे ते. पण मला वाटलं छोटे छोट्या ह्याच्यामध्ये येतील साईजमध्ये, पण खूपच मोठी साईज आली. कुठं चिटकवायचं म्हणून मी किचनमध्ये चिटकवलं आहे.
त्यानंतर ना आद्याला मी चारलं, त्यानंतर ना आद्या झोपली. आता जो आई मास्क आहे ना तो माझ्या ड्रेससोबत भेटला होता मला, पण ती घालून झोपली, तशीच झोप लागली त्या तिची. आणि मी स्वयंपाक केलेलं, जेवलेलं काहीच दाखवलं नाही, कारण मला एवढा कंटाळा आला. मी स्वयंपाक झाल्या झाल्या जेवण वगैरे केलं पोटभर, त्यानंतर ना मी पण झोपी गेले. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. पूर्ण डे शूट करायचं मी ट्राय केलेला आहे आणि तुमच्यापर्यंत व्लॉग पोचवत आहे. अशीच आता रोज ट्राय करेल तुमच्यापर्यंत व्लॉग पोचवायचे, तर नक्की सांगा.